तरतुदी काय याच्यामध्ये मी तुम्हाला वाचून दाखवतो 2च मिनिटात.
बरं.
मी अधिकाऱ्यांना पण पाठवतो पुस्तकं. याच्यामध्ये काय आहे, उपनगराध्यक्ष निवडणुकीत अनधिकृत बांधकाम असल्याच्या आधारावर पीठासीन अधिकारी किंवा प्रिसाइडिंग ऑफिसर कोणाचाही फॉर्म बाद करू शकत नाही. क्लिअर कट तरतूद आहे. सविस्तर कायदेशीर भूमिका. उपनगराध्यक्ष निवड हा आतील निवडणूक प्रक्रिया म्हणजे इंटरनल इलेक्शन आहे. याच्यामध्ये खालील बाबी महत्त्वाच्या असतात. पीठासीन अधिकाऱ्याचे अधिकार मर्यादित असतात. पीठासीन अधिकारी फक्त खालील प्रक्रिया बघतो: अधिसूचना, बैठक सुरू करणे, उमेदवारी पत्र स्वीकारणे, माघारी, आक्षेप निवडीची प्रक्रिया, मतदान मोजणे आणि निकाल जाहीर करणे. हे एवढंच काम आहे त्याचं.
मग ही प्रक्रिया एवढी का लांबवली जाते?
फॉर्म छाननी बिननी त्याचं काय काम आहे?
ही प्रक्रिया का लांबवली जाते एवढी मग?
हां, तर ते आता काय आहे, थोडंसं कायदेशीर पेच निर्माण झाला तिथं. आता महत्त्वाचा मुद्दा, अनधिकृत बांधकामासारखा विषय तपासणे आणि चौकशी करणे हा त्याच्या अधिकाराच्या बाहेरचा विषय आहे, तर त्याचा काही विषयच येत नाही. अनधिकृत बांधकामे निवडणुकीच्या अपात्रतेचं कारण नाही. महाराष्ट्र नगरपालिका नगरपालिका अधिनियम 1965चा अध्यक्ष उपनगर होण्यासाठी अपात्रतेची कारणे स्पष्ट दिलेली आहेत. दिवाळखोरी, काही विशिष्ट गुन्ह्याची शिक्षा, सरकारी थकबाकी, कर न भरला असणे, नागरिकत्व, वय इत्यादी अनधिकृत बांधकाम अपात्रतेचा आधार नाही. हा जिल्हाधिकाऱ्याचा विषय आहे.
पीठासीन अधिकाऱ्यांना जर अधिकार नसेल तर ही प्रक्रिया एवढी का लांबवली जाते? गेले 3 तास जुन्नर शहर इथं आहे.
हो, अधिकारी बोगस निर्णय घेतला तिनं, खोटा निर्णय घेतला, घटनाबाह्य निर्णय घेतलाय, ते आमचा ते आक्षेप आहे की नगरपालिका चांगली चालावी, सगळं चांगल्या पद्धतीने व्हावं, हे आमची प्रामाणिक इच्छा आहे.
हं.
आणि ही असं गॉटमॅट करून ते हे घेतलेले निर्णय हे चुकीचे आहे. उद्याच्या कायद्याच्या कचाट्यात ते आम्ही धरणार त्याला आणि सोडणार नाही. आता बांधकाम विभाग चौकशी केल्यानंतर कारवाई करतो.
हं.
डिमॉलिशन पेनल्टी आहे ना, हा विषय आहे ना,
हं.
ही प्रशासकीय प्रक्रिया आहे, त्याची नाही ती. हा विषय उपनगराध्यक्ष निवडणुकीशी जोडता येत नाही. त्याच्यामुळं हे जे म्हणणं आहे की बाबा त्यांनी फॉर्म बाद केला वगैरे, त्याच्यात काय
मग ह्या आक्षेपावर निर्णय कोण घेऊ शकतो? म्हणजे हा जो निकाल आहे.
नाही. आता हा विषय जो आहे हा जिल्हाधिकाऱ्यांकडे कोर्टात जाणार आहे. मान्य जिल्हाधिकारी साहेब जे निर्णय घेतील त्या निर्णयानुसार आम्ही त्याच्यावर जाऊ, किंवा त्याच्यामध्ये मॅन्डमस 226मध्ये हायकोर्टात रिट पिटिशन आहे ते त्याच्यात जाऊ.
आता या ठिकाणी तहसीलदार असतील, प्रांत असतील, ते देखील दाखल होत आहेत काही वेळामध्ये, त्यांनी दाखल झालेले आहेत.
हो, मग आमची तक्रार आहे जिल्हाधिकाऱ्यांकडं का हा निर्णय घटनाबाह्य झालेला असल्या कारणामुळे निवडणूक प्रक्रिया परत नव्याने घ्यावी आणि पीठासीन अधिकारी नव्याने दुसरा याच्यामध्ये पीठासीन अधिकारी घेण्यात यावा, ही प्रमुख मागणी आहे आमची.
मग काय तुमची पुढची भूमिका? नाही, पीठासीन अधिकारी तर नगराध्यक्षच असतात ना.
नाही नाही, तसं नाही. जर पीठासीन अधिकारी चुकीचा वागायला लागला तर जिल्हाधिकाऱ्याला अधिकार आहे का पीठासीन अधिकारी बदलायचा. त्याच्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांनी जर निर्णय घेतले आत्ताच्या आत्ता, हो 100, अहो घटनाबाह्यच काम करते ते, घटनाबाह्य काम आहे.
म्हणजे पीठासीन अधिकाऱ्यांनी जो निर्णय घेतला त्याच्यावर तुम्हाला शंका आहे.
तिला जे अधिकारच नाही त्याच्या चौकटीच्या बाहेरचं काम करते, ते याचा अर्थ बेकायदेशीर काम करते. या देशामध्ये घटना, कायदा, कानून आहे का नाही, नगरपालिका आहे का नाही, असं कुणी काय करायला लागलं तर काय होईल ते? हे चुकीचं आहे, आमचं ते म्हणणं आहे. हा जो उद्याचा निर्णय आहे ना, हा आमची भूमिका स्पष्ट आहे ना, कायद्याच्या चौकटीत काम करावं, बेकायदेशीर काम कोणी खपवले जाणार नाही.
तुमची भूमिका काय आता? तुमची भूमिका काय आता इथं?
तुला धडा शिकू 100%,
पीठासीन अधिकाऱ्यांनी जर काय चुकीचा निर्णय घेतला तर तुमचा त्याला विरोध असणार.
100%.
मी नगरपालिकेत असताना कोणताच चुकीचं काम मी होऊ दिलं नाही, ह्याच्यापुढे होऊ देणार नाही. आणि जे जे चुकीचं काम असेल त्याला अटकाव करू. कायद्याच्या चौकटीत सगळी कामं व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे.